एकदा एक गाढव रानात भटकत होते. फिरता फिरता त्याच्या पायात एक काटा भरला. तो काटा काही त्याला काढता येईना. तेवढ्यात तिकडून एक लांडगा येताना त्याला दिसला. गाढव नम्रपणे त्याला म्हणाले, वैद्यबुवा, कृपा करून माझ्या पायातला हा काटा आपण काढून द्या. लांडग्याने ते ऐकले आणि त्याच्या पायातला काटा काढून दिला. परंतु त्या दुष्ट गाढवाने लगेच एक लात लांडग्याच्या तोंडावर मारली आणि कोलांडून पडलेल्या लांडग्याकडे बघत ते आनंदाने निघून गेले. मित्रांनो, तात्पर्य सांगायचं हेच, काही माणसे इतके कृतघ्न असतात की ज्याने आपल्याला संकटातून वाचविले त्याच्याशी सुद्धा ते शिष्टपणे वागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा.